नमस्कार महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आपल्या चॅनलच्या सर्व आज प्रेक्षकांनायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष आमचे नेते विजय जी कुमारजी ए साहेब भीमटायगर सेना युवा आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष राजे गायकवाड व सर्व पदाधिकारी पदाधिकारी या ठिकाणी काल परवाच दहा जुलै दोन हजार पंचवीसला ला विधान परिषद आणि विधानसभेमध्ये जो फडणवीस सरकारने जो जनसुरक्षा कायदा मंजूर करून घेतला ज्याचं कायद्यात रुपांतर झालेलं आहे अशा कायद्यासंदर्भात भीमटायगर सेनेच्या माध्यमातून जनजागृती निर्माण व्हावी तर भीमटायगर सेनेचे कार्यकर्ते खेड्या गावाजवळ रान पेटविण्याचं काम करतात आणि त्या सर्व कार्यकर्त्यांना जन सुरक्षा कायदा नेमका काय आहे त्या संदर्भात माहिती होण्याच्या उद्देशाने या ठिकाणी प्रबोधनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं तसेच भिमटायगर सेना वसमत तालुका हिंगोली जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी जल सुरक्षा कायद्याची होळी असा हा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता हे या कार्यक्रमाचा हेतू आणि उद्देश दादा सध्या आता नगरपालिका आणि पंचायत सेम निवडणूक आहेत त्या संदर्भात काय राहील ना भीम टायगर सेने रोल नाही स्थानिक स्वराज्य संस्थेबाबत भीम टायगर सेनेचा काय रोल नाही अजून अजून कुठल्या कुठल्या याच्यावर चर्चा झाल्यास बैठकीत नाही ना महत्वाचं तुम्हालाही जे काही मी माहिती सांगणार आहे तुम्हालाही धक्का बसणार आहे नेहमी फुलेशाह आंबेडकर विचाराला मानणारे लोकशाहीला मानणारे संविधानाला मानणारे कार्यकर्ते नेहमी सांगतात की मनुस्मृतीनं असं केलं मनुस्मृतीनं तसं केलं हे केंद्र आणि राज्य सरकार या देशाला हिंदू राष्ट्र करणार आहे आणि हिंदू राष्ट्र करण्या पाठीमागचा उद्देश त्यांना या देशामध्ये मनुस्मृती लागू करायची आहे पण तुम्हाला आणि मला सर्वांना धक्का बसण्यासारखा विषय आहे दहा जुलै दोन हजार पंचवीसला जो जण सुरक्षा कायदा मंजूर झाला हे कायदा मंजूर होणं म्हणजेच मनुस्मृती मनुस आपल्या राज्यामध्ये लागू झालेली आहे तुम्हाला माहित असेल संविधानाचं आर्टिकल एकोणीशे एक ए e असेल एकोणीशे एक दो बी असेल एकोणीशे एक सी असेल एकोणीशे एक ए अभिव्यक्ती स्वातंत्र्य मला भासण्याचं स्वातंत्र्य आहे तुम्हाला बातमी देण्याचं स्वातंत्र्य आहे गायकाला गाणे गाण्याचं स्वातंत्र्य आहे कीर्तनकाराला कीर्तन करायचं स्वातंत्र्य आहे मला सोशल मीडियावर मला जे माझं मत मांडायचं हे स्वातंत्र्य आहे मला एखादं चित्र उभं करायचं स्वातंत्र्य आहे मला हवं करायचं स्वातंत्र्य आहे याच्यावर आता बंदी आलेली आहे तुम्ही असं जर केलं तर यापुढे तुम्ही बेकायदेशीर कुठते केला असं गृहित धरून तुम्हाला त्यामध्ये सात वर्षाची शिक्षा त्याही पुढे तुम्हाला धक्कादायक सांगतो मी तुमच्यावर असा जन सुरक्षा कायद्याखाली गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्हाला तालुका कोर्ट जिल्हा कोर्ट हायकोर्टामध्ये दादच मागता येणार नाही अशी सुरक्षा कायद्यामध्ये तरतूद केली आहे फक्त तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जाता येईल मला तुम्हाला सर्वाला विचारायचं आहे गावखेड्यात राहणारा रह कार्यकर्ता बहुजनासाठी अहोरात्र झटणारा कार्यकर्ता भाकरीला महाग असणारा कार्यकर्ता ज्याच्यावर तालुका कोर्टामध्ये एखादी साधी केस झाली वकिलाला देण्यासाठी पैसे नसतात जामीनसाठी माझ मा पैसे नसतात तो सुप्री, को, को, सुप्रीम सुप्रीम कोर्टात जाऊ शकेल का म्हणून या सरकारने आमच्यावर कोणी आवाज उठल नाही कोणी आमच्यावर बातमी दिली नाही पाहिजे कोणी आमच्या विरोधात सोशल मीडियावर पोस्ट नाही टाकली पाहिजेत म्हणून त्यांनी जे मनुस्मृतीनं सांगले होतं मनुस्मृतीची कलम दोनशे सत्तर मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे एक जातीने जाती वाच धारणा शिकणूक जीव प्राप्ती चंद्र जगणे पडवित त्याचा अर्थ मराठी असा आहे तिथे बोलण्याला बंदी तिथे चांगलं बघण्याला बंदी तिथे चांगलं ऐकण्याला बंदी जल सुरक्षा कायदा म्हणजे मनुस्मृती आणि मनुस्मृतीचं कलम दोनशे सत्तर आहे त्याची अंमलबजावणी म्हणजे जन सुरक्षा कायदा आहे बाकी काही नाही आता मनुस्मृती लागू झालेली आहे आम्हीच नाही तुम्ही सुद्धा आता तयार राहिलं पाहिजे सांगतात ना तुमच्या आता अभिव्यक्तीवर या ठिकाणी गदा येणार आहे थक्कादायक कायदा पायाखालची वाळू सरकिनारा कायदा आहे आता एकच पर्याय या देशात लोकशाही ठेवायची असेल पवारसाहेबांचं संविधान जर जीवन ठेवायचं असेल तुम्ही आणि मीडियावाले फुले शाहू आंबेडकर विचाराला मानणारे लोकशाही मानणारे संविधान मानणारे आपण हातात हात घालून जर काम केलं तर हा जन सुरक्षा कायदा रद्द होईल अन्यथा सगळ्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा झालेली आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस म्हणून या राज्यामध्ये मनुस्मृती लागू झालेली आहे एवढा मला या ठिकाणी इशारा देण्यात येत आहे आणि यापुढे भीमटाय सेनेचे कार्यकर्ते प्रत्येक जणी जनजागृती करतील कायद्याची होळी करतील वेळ पडली तर मंत्रालयात घुसतील मी लवकरच आता हायकोर्टात जाणार आहे जन सुरक्षा कायदा रद्द करावा किंवा सुप्रीम कोर्टात हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात भीमटायगर सेनेच्या वतीने मला पिटिशन दाखल करायचं आहे मला याचिका दाखल करायचं आहे त्याचं महत्वाचं कारण कारण जन सुरक्षा कायदा भारतीय संविधानाचं आर्टिकल फोर्टीन आहे जे कायद्यापुढे सर्व समान याला तडा देणार आहे जन सुरक्षा कायदा जो चोवीस एप्रिल एकोणीशे तेरा त्र्याहत्तरला केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य राज्य सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलं त्यास सांगितलं की फंडामेंटल राईटला कोणी हात लावू शकत नाही दर सुरक्षा कायद्याने फंडामेंटल राईटला हात लावलेला आहे ला फंडामेंटल राईटचा मर्डर केलेला आहे फंडामेंटल राईटची हत्या केलेली आहे बारा सॉरी वीस जानेवारी एकोणीसशे ला आपल्या सर्वांना माहित असेल केदारनाथ सिंह विरुद्ध बिहार स्टेटमध्ये बीपी सिंग सिन्हा नावाच्या सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांनी एक जजमेंट दिलेला आहे त्यांनी सांगितलं की आपलं भारतीय संविधान काय सांगते घेतल्या प्रत्येक नागरिकाला पत्रकाराला कार्यकर्त्याला आम नागरिकाला सरकार सरकारवर भडकाऊ कडक तीव्र आक्षेपार्ह शब्दात टीका करण्याचा अधिकार आहे तो आमचा संविधानिक अधिकार आहे हाच आमचा अधिकार म्हणजे आमचाच नाही सर्व पत्रकाराचा हिचा प्रत्येक बोलणाऱ्याचा अधिकार जन सुरक्षेच्या कायद्याच्या नावाखाली या सरकारने हिरावून घेतलेला आहे हिथं हुकुमशाही लागू झालेली आहे ही हलू पाडायची असेल आता भीम टायगर सनीच्या माध्यमातून आणि आपण सर्वांनी आपल्याला सर्व पत्रकार मीडियाला मी विनंती करतो आपण सर्वांनी म्हणून हा कायदा रद्द करण्यासाठी शासनाच्या नर्दीचा घोट घेण्यासाठी तयार असलं पाहिजे तेवढं थांबतो जय भीम जय संविधान शेवटचा एक प्रश्न आंदोलन चालू आहे काय आपल्या भूमिका बाबासाहेबांचं संविधान भारती तीन पार्ट थ्री फंडामेंटल राईट मूलभूत सारखं आर्टिकल पंचवीस आपण वाचला असेल आर्टिकल सव्वीस आपण वाचला असेल आर्टिकल सत्तावीस वाचला असेल त्याचा पंचवीसचा अर्थ असा आहे राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजन इथला मुसलमान असेल इथला बौद्ध असेल इथला जैन असेल इथला सीख असेल इथला इसाई असेल इथला पारशी असेल इथं प्रत्येक माणसाला माझ्या धर्माचा प्रचार करण्याचा माझं मंदिर बांधण्याचा माझ्या मंदिरासाठी पैसा जमा करण्याचा तत निर्णय घेण्याचा अधिकार आम्हाला बाबासाहेबांच्या संविधानाच्या आर्टिकल पंचवीस सव्वीस सत्तावीसने दिलेला आहे हा कायदा जो आहे बौद्ध गया मंदिर ऍक्ट एक एकोणीसशे एकोणपन्नास हा आमच्या राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजन धर्म स्वातंत्र्याच्या अधिकारावर गदा आणणार आहे संविधानाची मोडतोड करणारा हा कायदा आहे याच संदर्भात भिमटायगर सेनेच्या माध्यमातून आम्ही अनेक जागे आंदोलन उठविले यापुढे सुद्धा आम्ही आंदोलन उठवणार आहोत त्या हा कायदा फंडामेंटल जे राईट आहे धर्मावर गदा आणणारा आमचे जे राईट आहे रिलिजनच्या बाबतीत धर्माच्या बाबतीत त्याच्यावर गदा आणणार आहे असा कायदा मोडीत काढण्यासाठी सुद्धा सर्व फुलेशाहब आंबेडकरी आणि बौद्ध बांधवाणी तयार पाहिजे पाहिजेत टायगर सेनेच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो